आणि ह्या स्टोऱ्या पण काय घ्यायच्या ऐका, आम्ही तुम्हाला काय विचारतो आता साहेब, आम्ही आता तिसरी व्हिडिओमध्ये आता बघणाऱ्यांना थोडीशी दिशा भेटली पाहिजे. ह्याच्यात तुमचे कोण नातेवाईक असते, कोण मित्र असते, कोण गावकरी असते, कमीत कमी तुम्ही बोलताना त्यांनी पाहिल्यावर त्यांना लक्षात येईन ही माणूस लबाड बोलत नाही.
जाऊन आलेला आहे तर लक्षात येते ना.
आणि तुमच्या परिचयामुळे तुमचा नातेवाईक एखादा ओळखीन आला की इथं आमचे पाहुणे आहेत, हे आमचे सासरे आहेत, हे आमचे मेहुणे आहेत, काय का ना स्टोऱ्या रंगाला आणायच्यात आपल्याला. शेतकऱ्यासाठी आपल्याला कुठंच मागं हटायचं नाही, परिस्थिती काही होऊ. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि परिचय सांगा बरं.
हा नमस्कार. वैजनाथ गुजर, राहणार नायगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
आलो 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 आलो.
हे केळीचा बाग लावल्या त्यावेळेस मी ठरविलं ते लावायचा की, पण ह्याची परिस्थिती बघून माझा पूर्ण कॅन्सल झाला, कारण इतका वाया गेला हा बाग.
हा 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 हा
मग ही ज्यावेळेस बाग चांगला दिसला त्यावेळेस माझं यावर्षी बुकिंग, या रोपाचं बुकिंग केलंय, कॅन्सल केलेलं.
कॅन्सल केलेलं केलं.
ही चांगला झालाय, आपण येऊ शकतोय.
<laughs> हा हा हा
आप्पा गेले तर थोडे वाया गेले ते, त्या ह्याच्यात थोडासा आप्पाचा भाग थोडासा मायनस होता, पण ही चांगल्या क्वालिटीत आल्यावर माझं पुन्हा डबल ठरलं की यार आपण आणू शकतो, आप्पाने आणलं मग आपण आणू शकतो. त्याच्यामुळे मी आज 3000 रुपयाचं बुकिंग केलं आहे. आता ह्याच्यात माहिती फक्त आम्हाला पाहिजे की ह्याचा बेड किती फुटाचा असावा, त्याची साईज कितीची असावी, खाल्लं साईज किती असावं.
आम्ही तुम्हाला बरं का, तुम्हाला रोप किती बाय कितीपासून कसं लावायचं, कुठल्या महिन्यात लागण केली पाहिजे, किती बाय कितीवर केली पाहिजे, ड्रीप कसं पाहिजे, त्या केळीला कुठली खतं, कुठलं काय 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 सोडलं पाहिजे, तुम्हाला अर्ध्यात आम्ही कुठं कसं सोडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय का आम्ही तुमचेत आणि हे जी तुम्हाला कुठलेही चार्ज आणि व्हिजिट चार्ज फी नाही.
हो ना, हो.
आज थोडक्यात डिस्फिट करा येणारा तो चॅनल आणणारा सुद्धा ती असं गडीवरती गम्याला वरचं हलवलं आणि ती चॅनल खाली आली की ती म्हणतोय 200 रुपये द्या, म्हणतोय का नाही साहेब? खरे नाही, खरा खरी स्टोरी बाहेर आहे आज.
चॅनलवाले, हो, चॅनलवाले, हो.
मग मला काय म्हणायचंय, आम्ही तिकडून त्या गाडीत येतोय, तिला कमीत कमी 1,500-2,000 लागतंय, पण तुम्हाला कोणाला मागितलं का आतापर्यंत पैसे?
नाही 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 नाही.
बारीक अभ्यास केल्यावर मी तर एकच शब्द वापरीन, ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचा मार्गदर्शन वापरणारा कुठलाही शेतकरी लय भाग्यशाली असन, थोडा नाही लय भाग्यशाली असन.
हो,
का तर त्याच्या कष्टाला जे भेटणार आहे हो, त्याच्या कष्टाला जे भेटणार आहे, कुणी बी वापरून द्या कुठल्या पिकाला, त्याला जे भेटणार आहे.
मिळालं.
आणि मग जेच आवडत नसन एखाद्याला, नाही माझा जेच नाही झाला पाहिजे, माझी जिरलीच पाहिजे, तर आम्ही हात जोडतो बाबा, आम्ही काय जिरू शकत नाही कोणा. आपण तुमचा जे करायसाठी काळ्या रातचं कोणापाशी येऊ, पण तुमची जिरवायसाठी आम्ही नाही येणार.
हो ना,
कारण आज आपण ह्या काळ्या आहेत बसून बोलतोय, हीच भाषा आपण तिकडे मंदिरापाशी बसलो तिथं बी आपण काढला असता व्हिडिओ काढा व्हिडिओ काय, तिथं तर अजून 10 माणसं जास्त वाढली असती, ही कसं काय वापरा बायो ऑर्गॅनिक एक नंबर म्हणला असता तुम्ही.
हो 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 हो. हां हां.
पण आपण धावतोय हित, कारण ह्या बघणाऱ्यांना कळण ह्याच्यात एक बी लाभाड नाही, कारण ह्याचा हिचा शाप लागण मी म्हणतो लाभाड असला तर.
हो. पीक पीक सांगायला, पीक सांगायला, हो ना.
कारण ह्या काळ्या आहेत, तुम्ही म्हणता काय बरं का, ह्या काळ्या आहेत अशी ताकद आहे, इमानदारी केली तर मातीचं सोनं करून देणारी ही, आणि हिच्याबरोबर जर गद्दारी keli तर मातीत घालणारी बी हीच.
देणार देणार. हो.
ताकद ही आहे, फक्त आपण इमानदारी करायची. तर तुम्ही सर्वांनी अगदी मनापासून जे काय ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचं जे काय इथं स्टोरी घाललेली आहे ती सांगितली आणि जसं घडलं तसं वातावरण आपण आपल्या शेतकरी मित्रांना दावण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. सर्वांनी अगदी तळमळीने इथं येऊन उपस्थित राहून जे काय वातावरण घडलं माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या वापरा मार्गदर्शकांकडून तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद साहेब. मला एक उत्तर तुमच्याकडून स्पष्ट कुठलं पाहिजे. 9 महिन्यात तुमचा ही टोटल झाडं किती?
1760.
1760. 1760 झाडांना 9 महिन्यात तुमचा टोटल खर्च किती झाला, जे काय अंदाजपत्र तुमच्याकडे असेल ते?
जवळजवळ म्हणजे 1.50 गेलतेच, 1.50, 1 लाख हो, 1.5 लाख रुपये गेले.
लाख 1.50 म्हणजे 1.5 लाख वलांडलाय तुम्ही, बरोबर?
हो, ओलांडले.
मग 1.5 लाख जर वलांडलाय आणि आपलं मार्गदर्शन किती हजारात घेतलं होतं?
आपलं मार्ग 13,000 रुपयाचं फक्त.
मग 13,000 रुपयात तुम्हाला रिझल्ट भारी वाटतो का तुमचं 1.5 घेतला त्यात समाधान होती?
13,000 रुपयातच रिझल्ट भारी झाला हो माझा साहेब, 1.5 लाखांना नाही झालेला. असा स्वतःचा माझा अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करीत होतो की एक बाबा आम्हाला आळंदीचे माऊली भेटला होतो, तुम्ही एकदा माझ्याकडे चक्कर टाकायला या आणि माझी पूर्वावस्था काय आहे ना आजची अवस्था काय ही बघण्यासाठी आणि पुढले डोस येताना घेऊनच या.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
श्रीधर नरहरी आवाड, आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आजची तारीख किती आहे बरं?
आजची तारीख 12/6/2024.
ही जी केळीचा प्लॉट आहे आपला, ही किती सगळी झाडं किती आहेत केळीची?
हो, 1760.
आणि 1760.
हो.
आणि लावून किती महिने झाले ह्याला?
आता 9वा महिना 2 तारखेपासून चालू झाला.
चालतंय. तर ह्या केळीसाठी आपण
किती महिना?
9वा.
नववा. तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन इथून पुढे चालू करणार आहे आपण, बरोबर?
हो हो हो.
तर आता ही 9 महिन्याची केळी झाली या.
हो.
तर आता आपल्या कॅमेऱ्यात तर दिसतीच आहे काय परिस्थिती झाली ती.
हो.
आता वाटती जो 4-5 महिन्याची केळी असल्यावानी, 4 महिन्याची केळी असल्यावानी, खालीवर खालीवर लय.
हां. हो हो. खाली
तर ह्या केळीत काय काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
आपल्याला सारी लेवल झाडाची सारखी यावी आणि सारखा बुंदा राहावा आणि गड पण सारखा पडावा अशी आपली इच्छा आहे.
तर आता आपण इथून पुढे ह्याला चालू करणार आहे.
हो.
तर आता जी काय बदल होईल, तुम्ही आता यूट्यूबवर तर वर्षभर झालं पाहताच आहे.
हो,
तर आपलं कसं आहे काम की जसं आहे तसं जी कंपनीनी प्रोडक्ट बनवलंय ते भरपूर ताकद आहे.
पाहतो पाहतो. हां. हो.
फक्त आपण लोकेशन न हलवता आजची परिस्थिती काय आहे, आता ही जर बघितली आपण केळी तर कॅमेऱ्यात आपल्याला दिसतीच आहे.
हो. हो.
जर आपण ही पूर्वावस्था नाही काढली तर आपण इतर शेतकऱ्यांना काहीच धावणार नाही.
काही झालं. हो.
तर ह्या परिस्थितीत जी शेतकरी इथं पण बाकीची बी निघावत अशा परिस्थितीतनं, त्यासाठी आपण एक व्हिडिओ काढतो या.
हो.
तर जसं आहे तसं एक धावण्यासाठी तर आपण येणाऱ्या 1 ते 1.5-2 महिन्यात, 2 महिन्यांनी 2.5 महिन्यांनी जी काय येणाऱ्या दिवसाला जी तारीख त्या तारखेला आपण पाहणार आहे ह्या केळीत काय काय बदल होतात ती.
हो.
तर आपण काय केलंय लोकेशनासाठी मी पहिल्या रांगापाशी 2 नंबरच्या झाडापाशी उभा आहे इथं, बरोबर आहे का नाही?
हो. हो हो.
तसंच तुम्ही 3 नंबरच्या झाडापाशी उभा आहे.
हो.
2 नंबर.
नाही, ही 1 2 3 नंबरच्या रांगत 2 नंबरच्या झाडापाशी, बरोबर आहे का नाही? आणि ही तारा वगैरे काय आहे ते. आणि ही रोड कुठला आहे बरं आपला?
नायगाव रोड, शिरढोण नायगाव.
नायगाव, शिरढोण नायगाव. तर ह्याच ठिकाणी आपण लोकेशन न हलवता आपण दुसरा व्हिडिओ घेणार आहे.
हो.
तर बघूया येणाऱ्या दिवसाला काय काय बदल होते ती. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव श्रीधर नरहरी आवाड, राहणार आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव कुठलं म्हणले तुम्ही?
आवाड शिरपुरा.
आवाड शिरपुरा, ओके. आणि तालुका कळंब.
कळंब.
बघा, आपण ह्या प्लॉटची साहेब उपस्थित असताना 12 जून 2000 ला एक पूर्वावस्था काढली होती.
24 हो.
आज तारीख किती आहे?
12/8/2024.
किती महिने झाले आम्ही तुमच्याकडे येऊन?
2 महिने झाले.
बरोबर. तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला किती महिन्याचं मार्गदर्शन दिलं? हा, तर बघा, आता तुम्ही साहेबांच्या सांगण्यावरून तुम्हाला ह्याची काही कल्पना होती का?
2 महिने. नव्हती.
साहेबांचं काय नाव आहे? संजय ज्ञानोबा बाराते.
12 ते.
तर बाराते सरांनी तुम्हाला जे सुचवलं, मला काय म्हणायचंय, तुमचं त्यांचं रिलेशन कसं आहे मला काहीच माहिती नाही, पण त्यांनी तुम्हाला सुचवलंय मला एवढं माहिती.
हो. पुतणी ती आमची.
ते कसं बी असू द्या, पण चुलत्याचं हित पण असणं पुतण्याला गरजेचं आहे.
हां हां. हो हो हो.
नाही तर चुलता मातीत चाललाय, पुतण्याला गेलं नाही, त्यातला पुतण्या ही नाही.
ये ना. <laughs> नाही ना, नाही नाही.
आज काय चाललंय मार्केटमध्ये याच्यावर बोलायचंच नाही काय.
हो हो
फक्त मला एक म्हणायचंय की आम्हाला सुद्धा हितपर्यंत येऊस तोवर दोघांना पण माहिती नव्हतं आम्ही कोणाकडे चाललोय.
हो.
हिथं आल्यावर कळलं, शूटिंग झाल्यावर कळलं की ही चुलत्याचा प्लॉट होता, ही त्यांनी नंतर सांगितलं सगळं झाल्यावर.
नंतर
म्हणून मी सगळ्या गोष्टीचा एक उल्लेख करतोय, कारण आज आपण एकामेकाला चुलता पुतण्या शेजारी मित्रमंडळी नातेवाईक कुणी कसं असू द्या, जर आपल्याला काही गोष्टीची एक जाणीव झाली, माहिती झाली की हे असं केल्यानंतर असं असं झालेलं त्याचं काहीतरी पाहिले, तर ते एकामेकाला सांगणं पण गरजेचं आहे. त्यातले तुमचे संजय सर, बरोबर आहे का नाही?
हां. हो हो.
तर बघा, ह्या प्लॉटची आपण पूर्वावस्था काढताना तुम्ही सांगितलं होतं किती महिन्याचा प्लॉट होता?
तर 9 महिन्याचा.
हा, जे काय असेल, मी काय म्हणतो, 2 महिन्याचा कालावधी गेला आम्ही तुमच्याकडे येऊन.
9. हो, 2.
आता आतमध्ये आपण बुंदा मापलाय. किती भरला बुंदा
22.5 इंच.
गोगरे साहेब? बुंदा मापा बरं किती, कारण आता ही गड पडलाय, बुंदा किती बघू आपण, कारण आता ही केळी लागण्यापासून ह्याचं वय किती केळीचं?
बुंदा कमी हो.
11वा महिना चालू झाला.
11वा महिना चालू झाला.
चालू झाला.
आपण ज्यावेळेस पूर्वावस्थेत शूटिंग काढली
हो.
23 इंच आहे.
त्यावेळेस तुम्ही काहीतरी म्हणले होते 9 महिन्याची केळी काहीतरी,
12/6ला आपली.
23 इंच.
9 9.5.
हो, 9. हां.
किती इंचाचा बुंदा आहे?
22.5.
नीट नीट दावा.
22.5.
22.5 इंचाचा बुंदा आहे, बरोबर आहे का?
हो.
गोगरे साळुंक साहेब दिसते का?
हो, दिसतंय.
ओके, 22.5 इंचाचा बुंदा आहे. आता इकडे या. आपण पण ह्याच्या आता फण्या बघणार आहे की किती पडल्यात. पण आपण ह्याला पूर्वावस्थेत शूटिंग किती तारखेला काढली होती?
12/6/2024.
म्हणजे 12 जून म्हणतो आपण, बरोबर आहे?
जून जून.
12 जून 2024.
हां.
आज तारीख किती?
12/8.
2000 किती महिने झाले आम्ही तुमच्याकडे येऊन?
24. 2 महिने.
बरोबर आहे.
हो, 2 महिने.
त्यावेळेस आपण शूटिंग काढली होती, त्यावेळेस तुम्ही म्हणले होते 9 महिने पूर्ण झाले काहीतरी असं व्हिडिओमध्ये आहे, जे काय असेल ते आपल्याकडून चुकून आहे.
हो हो, 9 महिने. हां हां, हो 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 हो, हां,
तर त्यावेळेस बी बुंदा बारीक होता आणि आता बी बघितला तर तसा बारीकच आहे.
हो,
असं काय पाहिजे इतकी पाहिजे एवढा ग्रीप त्याला झालेलं नाही.
हं, हं.
पण एक खासियत आहे वेगळी की बुंदा बारीक आणि घड, कारण आता पण येण झाली ती कुठतरी झाली, असं काही सर्वसामान झाली नाही.
मोठा. हं.
कारण आपला प्लॉट खूप खालीवर झालेला आहे आणि वय खाल्लेला प्लॉट आहे.
हो हो, हां, वय खाल्ल्याला प्लॉट.
आता ह्याला फाण्या किती पडल्यात बघू. बुंदा किती इंचाचा भरला आता?
22.5 इंच.
22.5. फाण्या किती बघू. 1, ही 2, 3, 4, ही 5, ही 6, 7, 8, 9,
हां हां, हं.
10,
ही 9, 10, 11 हे 12वी गोंडा फणी.
11 गोंडा पण. हं, हं.
बरोबर आहे. म्हणजे आता आपण मुद्दाम आतमध्ये काय घेतो, इथंच नाही, तुमच्या पाठीमागं साळुंक साहेब कॅमेरा फिरवा. गड जे म्हणजे बुंदा बारीक आहे पण गड जे पल्ल्यात अगदी उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला दिसतात.
हं,
आणि त्याच्यामध्ये समोर तुम्ही जावा त्या गडाच्या, ते गड कसा पल्ला आहे म्हणजे आपण काय,
हं,
ती बी मापू आपण किती फाण्या भरल्यात.
हा हा ती फाण्या बघा तिथं किती ना.
इथं बी आहे.
तसंच अलीकडं पण या, आणि ती वादी किती लांबडी पल्ली या, फणीत अंतर आहे
5, 6, 7, 8, 9 आणि 10.
हं. फुलं आहे, फुलं.
11वी गोंडा फणी. समोर समोर घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
9,
11वी चालू आहे,
11वी चालू आहे.
आणि सपलीच 11.
12वी चालू आहे, 12वी चालू आहे, 11वी पण क्लिअर आहे, 12वी गोंडा फणी.
11वी गोडा फाणी.
हं.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे, ही वादी लांबडी,
हां
ते दोन्हीतलं अंतर महत्वाचं.
दोन्हीतलं अंतरी चांगली आहे.
हां,
आणि ह्याला जी कलर क्वालिटी आणि दांड आहे ना एकदम मजबूत आहे. म्हणजे आता बघितलं तर ह्याची उंची लई नाही. आता बघा बघितलं तर ह्याचं थोडक्यात माझ्या डोक्याला असल्यासारखं आहे, म्हणजे इतकं काय असं उंच झाड झालेलं नाही. बुंदा बी बघितला तर खाली थोडंसं बसा, जर हे जे बुंदे बघितले तर जसं की ही 3.5-4 महिन्याची केळी असली वाटते बुंद्याच्या बाबतीत.
बुंदीच्या बाबतीत. हां
पण आता हे गड जर बघितले तर गडाकडे बघून बुंदा एवढा आहे असं जाणवत नाही.
हां हां,
बरोबर आहे. म्हणजे गडाकडे बघितले वाटतंय बुंदा मोठा असेल आणि बुंद्याकडे बघितल्यावर वाटतंय गड बारीक असेल, पण प्रक्रिया झाली आहे.
गड भारी खास. झाली झाली, आपल्याला अनुभवी खात्री 100% झाली.
<laughs> हा, तर आपण
मी सांगतो ना, आपण रोजच होत नाही तर.
ही आतमध्ये थोडस येऊन आपल्या शेतकरी मित्रांना परिस्थिती कशी धावतोय. ही समोर पल्ल्याला गड, ही मोठं पल्ल्याला कमळ, हे पण एकदम मोठं कमळ पल्ले, म्हणजे कमळ मोठं आहे.
सोपं पण रिझल्ट जे आपल्याला मिळाले का बिना करून बघायचं त्याला काय नाही नाही.
हा ना, तसंच आता कॅमेरा पुढं म्हणजे आपण जर बारकाईने जर पाहिलं तर इथं आपल्याला त्या गोष्टी दिसत्यात. तसं बुंदा बघितला तर बारीक आहे पण गड पल्ल्यात मोठे.
हे बदल झालाय जबरदस्त राव.
लय बदल झाला.
मोकळं दिस.
ही झाडं जर निवड
आणि ही क्वालिटी ही अशी नव्हती साहेब, हे पूर्वावस्थेत आपली ही क्वालिटी नव्हती अशी म्हणजे.
हे पाला काय निघालाय ताडपत्री
हा हा हा
11 आणि फणीत वादित अंतर.
भरपूर भरपूर.
आता बघा, मला एक तुमच्याकडून एक वेगळं उत्तर पाहिजे की हे कदाचित सरांनी सुचवलं नसतं पुतण्याने तुमच्या, आणि तुम्ही हे मार्गदर्शन वापरण्याचा निर्णय घेतला नसता तर आज ह्या प्लॉटची परिस्थिती काय असती?
मोडायच्या स्टेपला होतो आम्ही.
बरोबर आहे ना?
हो हो. नव्हते नव्हते नव्हते.
आणि आता बरं का, आता जर तुम्हाला असं म्हणलं तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढे आम्ही तुम्हाला देतो, आता मोडा,
मग हो नाही नाही <laughs> नाव मोडीन.
एक चाललंय आपलं, आम्ही म्हणणार नाही तुम्ही मोडणार नाही, तो पार्ट वेगळा आला.
हो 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 ना.
पण आता मोडा मूड वाटायसारखा वाटतंय का?
नाही
नाही मोड का नाही मोडणार? आणि मूड पण का वाटतं की कुणीही त्या परिस्थितीत गेल्यानंतर मानसिकता तशीच होती.
हा हा
म्हणजे हे कुणीही मी कुबावणी नाही म्हणत, विषय काय झालाय आज की आपल्याला ह्या परिस्थितीवरती मात करायची.
कमीत कमी असं म्हणलं तर 5 लाखाचा आहे कमीत कमी, कमी.
हा, आणि मला काय म्हणायचं बघा, अजून एक मला तुमच्याकडून स्पष्ट उत्तर पाहिजे.
तर 1 लाखाच होईल ना.
संजय सर ऐका, मला एक उत्तर तुमच्याकडून स्पष्ट कुठलं पाहिजे. 9 महिन्यात तुमचा ही टोटल झाडं किती?
1760.
1760. 1760 झाडांना 9 महिन्यात तुमचा टोटल खर्च किती झाला? जे काय अंदाजपत्र तुमच्याकडे असेल ते
जवळजवळ 1.50, 1 लाख हो, 1.5 लाख रुपये घेतले.
1.50 म्हणजे 1.5 लाख ओलांडलाय तुम्ही, बरोबर?
हो, ओला ओलांडलो.
मग 1.5 लाख जर ओलांडलाय आणि आपलं मार्गदर्शन किती हजारात घेतलं होतं?
आपलं मार्ग 13,000 रुपयाचं फक्त.
मग 13,000 रुपयात तुम्हाला रिझल्ट भारी वाटतो का तुमचं 1.5 घेतला त्यात समाधान होती?
13,000 रुपयातच रिझल्ट भारी झाला हो माझा साहेब, 1.5 लाखांना नाही झालेला. असं स्वतःचा माझा अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करीत होतो की एक बाबा आम्हाला आळंदीचे माऊली भेटला हो तुम्ही एकदा माझ्याकडे चक्कर टाकायला या आणि माझी पूर्वावस्था काय आहे ना आजची अवस्था काय ही बघण्यासाठी, आणि पुढले डोस येताना घेऊनच या. चालू झालं निसवायला 10व्या महिन्यात म्हणजे 27 तारखेला आपला घड बाहेर पडला. पडल्यानंतर मी व्हिडिओ टाकला त्यांना, म्हणजे चालू झालं.
बरोबर आहे.
आणि सर सुद्धा म्हणले होते की बाबा 10व्या महिन्यामध्ये आपलं प्रक्रिया चालू होती या बुंदीची, तुम्ही आता 8-9 महिन्याचं गोकू नका.
गेलेला प्लॉट हातात आला.
हा, की फक्त आपला वेळ गेला साहेब, पहिला वेळ गेला.
आपण फक्त 2 डोस सोडलेत. नाही नाही, हो का, मला काय म्हणायचं बघा, तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून वाचला, त्याच्यानंतर तुम्हाला खूप व्हिडिओ सगळं पाहायला भेटलं आपल्या युट्यूबचा.
2 डोस हो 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 हो
आज आम्ही पण हे इतक्या लांबवर येऊन व्हिडिओ का काढतो? आता तुम्हाला बघा रिझल्ट आला म्हणल्यानंतर आम्ही कुरिअरनी तुम्हाला मटेरियल टाकलं असतं, तुम्ही वापरलं असतं, प्लॉट येणारच आहे, तो पार्टी वेगळा आहे.
हो
पण आपण इथपर्यंत येण्याचं एकच कारण आहे, अशा अवस्थेमध्ये गेलेले शेतकरी तुमच्यासारखं.
हो. हो.
आता तुमचा 9 महिन्याचा प्लॉट, तो लोक इतर शेतकऱ्यांचा 4-4.5 महिन्याचा प्लॉट बी नाही, असा तुमचा 9 महिन्याचा प्लॉट.
9 महिने. हो.
आज बी बघितलं तर ही 5 महिन्याचा प्लॉट वाटतो पुढून बघितल्यावर.
हो.
आता काल आपण बुंदा मावला, 5 महिन्याचा प्लॉट किती होता देव?
5 महिन्याच्या प्लॉटचा. आता जे आपण ही बुंदा पाहतोय, ही बुंदा आहे 36 इंचाचा. आणि केळीचं वय आज किती साहेब?
5 महिने पूर्ण झाले आज.
5 महिने पूर्ण झालेल्या केळीचा बुंदा 36 इंच आहे. आणि साहेबांनी आपलं कंटिन्यू एक महिन्याच्या अंतराने किती वेळा वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलंय?
आता हे 3 झाले, ती चौथी चालू आहे.
आज चौथं सोडायचे उदाहरणार्थ, बरोबर आहे का नाही? 3 डोस कंप्लीट झाले. आणि तुमच्या पद्धतीमध्ये आपली पद्धत ऍड केलेली, असा विषय नाही की आमच्या जीवाला, असा विषय नाही की आमच्या शिवाय, बरोबर आहे का? जर ही वापरलं नसतं तर एवढा बुंदा, त्याचा किती वर्षाचा अनुभव आहे केळीतला आपला?
15 वर्ष.
15 वर्षाच्या अनुभवाला तुमच्या क्रॉस केलं का? म्हणजे साक्षीदार मीटर प्रोडक्ट तुम्ही आणि प्लॉट आहे हा, बरोबर आहे का? म्हणजे असा विषय नाही ना, आपण हे पालेवर का धरल्या, ते पाले खाली पडल्यावर मीटर दिसणार नाही म्हणून हे पाले काय म्हणजे, बरोबर आहे का?
नाही, बरोबर आहे.
आपल्याला जे दावायचं ती रिअलिटी आणि क्वालिटी, बरोबर आहे का? चाल.
शक्ती.
एवढं मोठा
आणि ती बी ह्या अवस्थेत असताना त्यांनी मार्गदर्शन घेतले. हे समोरचं झाड आहे का, ह्याच्यापासून कुठं स्ट्रॉंग असेल, थोडं कुठं बारीक असेल, पण ह्या अवस्थेतनं त्यांनी जे मार्गदर्शन घेतलं, 5 महिने काल 11 तारखेला त्यांचे पूर्ण झाले, कारण 11 मार्चचीच लागण होती त्यांची. काल 5 महिने पूर्ण झाले, आज त्यांच्या प्लॉटला 6वा महिना सुरू झाला. साहेब 36 इंचाचा बुंदा म्हणजे किती फुटाचा झाला?
3 फुलं झालं ते.
3 फुटाचा झाला. अजून ती केळी 1-1.5 महिना किंवा 15 दिवस का होईना कमीत कमी येणला ती टाइमच आहे त्याला. 5.5 महिन्यात कुठतरी येण होईल, किंवा मी म्हणतो ते 6 महिन्यात बी होईल, आपण त्याचा एंड बी घेणार आहे. पण मला काय म्हणायचंय, तो शेतकरी इतका आनंदी ना साहेब, तुम्ही जे आत्ता वाक्य खाल्ले का तेच त्यांनी पण खाल्ले. फक्त आम्ही निमित्त मात्र आहे, त्या प्रोडक्शन मध्ये ताकद आहे. फक्त विषय असा झालाय की आज तुम्ही जे पण काय आणताय टाकताय ते टाकावं पण लागतं, मी पण म्हणणार नाही, नाही.
हो ना.
फक्त तुम्ही टाकलेलं कुठल्याही जातीचं खत, वॉटर सोलेबल असन, दाणेदार असन, कुठलं असन, हे जमिनीच्या सेंद्रिय कर्बानुसार खतं लागू होत्यात. पण ह्या कंपनीने एक अशी एक युनिक टेक्नॉलॉजी बनवली, त्याच्यात कंटेन आहे 34. ते काम काय करतं मी अजून एकदा सांगतो की ते काम तुम्ही टाकलेल्या खतांचं विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे, अधिक सगळ्या खताची डिफिशियन्सी भरून काढून खाल्लेलं वय बाहेर काढून अपेक्षित उत्पादन देते.
तेच झालंय ना आता ह्या प्लॉट मध्ये.
हा, हा.
ह्या प्लॉट मध्ये तेच झालंय. वय झालेला प्लॉट आता कामात आला आणि ही जर आपण करीत नव्हतो का तर ती मोडायची पाहिजे.
हे जर सगळं श्रेय तुमच्याकडे जाते का माहितीये का?
बरोबर आहे, त्यांच्याकडे गेल्या वेळेस
तुम्ही तुमच्या सुद्धा साहेब प्लॉटला अजून आम्हाला नेलं नाही का, पण तुम्ही काकांच्या प्लॉटला आणले.
नेलं नाही प्लॉटला.
आता ती अडचण मला अशी निर्माण झाली, आपण तर सांग सगळं मार्गदर्शन केलंय आणि प्लॉट तर सुधारणा नाही, करायचं काय?
<laughs> हा बघा,
सुरूपासून ह्यांचंच मार्गदर्शन म्हणायचं आपल्याला की ऊस लावू नका, केळी लावायची आपल्याला.
हा पण ज्यावेळेस त्यांचं मार्गदर्शन पण आपुलकी पण त्यांना किती तळमळ आहे मला सांगा बरं.
हो. हा. हो ना, आहेच आहेच.
दिंडीतून आल्यानंतर पहिल्या दुसऱ्या दिवशी इथं पोहोचल्याबरोबर 1200 दिवशी अगोदर 12 सोडली नाही, पण इथं येऊन अगोदर बघितली प्लॉट.
हम्म. <laughs>
22 दिवस गेले तर
8 हा शेतात सुद्धा गेले नाही स्वतःच्या,
हा हा. हम्म.
तुम्ही
अगोदर इथं येऊन बघितली आणि
तुमच्याकडे.
रिझल्ट काय आहे नेमका?
फिरून सारे आहेत बघितली. हा
कारण विषय असा आहे की तुमच्या प्लॉटने वय खाल्लेलं ह्याची जाणीव त्यांना होती.
हो.
साहेब, आता तुमचं थोडंसं आपल्याला एक माहिती पाहिजे. ही प्लॉट तुम्ही एक 2 महिन्यापूर्वी पाहत होता, कसा होता
आम्ही म्हणायचं की आपण ह्याच्यात फेल गेलो.
सांगा.
हे ह्या रोडने जात येत असताना असं वाटायचं की आपण कशासाठी केलं असेल पैशाचं, म्हणजे एक तर दोन पिकं बुडवली ह्यांनी, समजा दुसरे ऊस म्हणा अगर दुसरं काय हरभरा गहू काय बी जरी घेतलं असतं की ते दोन पिकं बुडाले आणि ह्याच्यात तर काही दिसाना गेलं.
बरोबर.
समजा ती प्लस खर्च त्यांचा लाख दीड लाख रुपये काय जी झाला असेल, लाख दीड होईल दोन होईल, ते खर्च आता उत्पन्न काहीच नाही म्हणल्याच्या नंतर निराशाच माणसाच्या म्हणजे मनाला लागायला लागली. बरं वैयक्तिक त्यांच्या तर लागलीच, पण इथून जाणारा गावचा नागरिक असू द्या अगर परगावचा असू द्या, कस काय एवढ्या सुधारित शेतकरी असताना ह्याच्यामध्ये ही कस काय फेल गेले, म्हणजे प्रत्येकालाच वाटायची.
म्हणजे विषय असा आहे हा की हे बघा, मला काय म्हणायचंय, पैसे तुमच्या खिशातले गेले नाहीत, पण तळमळ तुम्हाला वाटत होती, बरोबर आहे का नाही?
नाही ना, हो वाटत हो
म्हणजे विषय असा आहे की वाट सर सुद्धा सांगतो, साहेब तुम्ही आबात पण पीक चांगलं दिसा नाही. आता ही मला काय म्हणायचं, कडलं काय आपल्या ही एक 3-3.5
सोयाबीन
महिने
महिन्याचं पीक आहे ती, पण ही किती महिन्याचं पीक आहे? ही कमीत कमी 11, जास्तीत जास्त 13 महिन्यात हे जी हार्वेस्टिंग झालीच पाहिजे.
13 13 13.
जर त्याच्या पुढे गेलं तर पाहिजे असं ॲव्हरेज बसत नाही. आणि आपल्याला तो गेलेला प्लॉट आणलाय वापरा बायो ऑर्गॅनिकनी, आणि त्याला कारणीभूत तुम्हाला रामेश्वर गोगरे सर आहेत.
हो हो.
मला काय म्हणायचंय, आत्ता पण मला पण खूप व्हिजिट होत्या, पण तुमच्याकडे त्यांनी आणलंय, साहेब आपल्याला भेट द्यायला जायचे. आणि ह्या करमाळच्या आपल्या गजानन साळुंके सरांना पण आणले.
आणलंय.
आता गेल्या वेळेस टेंभुर्णीचे समाधान भगत सर आलते, त्यांचा वैयक्तिक घरचा पेरू या 70 रुपये मार्केट आहे, हार्वेस्टिंग चालू आहे, खूप लोक तोडायला वगैरे आहेत, त्यामुळे त्यांना येता आलं नाही, तो पार्ट वेगळा आहे.
हो.
पण मला काय म्हणायचं, आम्ही प्रत्येक जण प्रत्येक बांधावरती जाऊन तुमच्याकडे येऊन हे सगळं 8 तास करण्यापाठीमागचा उद्देश हाच की गेलेले प्लॉट येतात त्याची प्रत्यक्ष दावणं गरजेचं आहे.
बरोबर
आज मार्केटमध्ये काय झालंय साहेब तुम्हाला सांगतो, आपण सगळी जवळपास माळ करीत आहे का, आज मार्केट असं झालंय, कुठतरी बुंदा मोठा झालाय तिथं जाणे व्हिडिओ काढणं, कुठतरी झाड चांगलं आलंय तिथं जाऊन व्हिडिओ काढणं. आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना लोकेशन न हलवता आपण पहिल्या प्लॉटला ज्या ठिकाणी उभा होतो, ही पहिलं झाड दुसऱ्या झाडापाशी साहेब उभा होते, हे तर तुम्ही दोन तसली पिल्ल आणून लावलेली होती, ती तुम्ही काढून टाकल्या, ती काय आले नाहीत.
वाढला. हो. तिसरा. हा नाही.
आज आपण त्याच ठिकाणी उभा आहे दुसऱ्या झाडापाशी, दुसऱ्या लाईनमध्ये साहेब तिसऱ्या बेडवरती उभा होते, साहेब आज तिथंच आहेत.
हो हो हो. हा हा.
म्हणजे आपण धावण्याचा हे प्रयत्न काय करतोय की कमीत कमी हे लोकेशन पाहून तरी एक तळमळीचा कष्ट करणारा जो शेतकरी आहे त्याला एक जाणीव होईल की बाबा हे खरं धावत्यात, बरोबर आहे का?
वाटला नाही आणला.
हो.
आता आज मार्केट काय झालं याच्यावर बोलायसारखं सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता थोडं सांगा बरं.
नमस्कार. काळ ते विभीषण आवाड शिरपुरा.
आवाड शिरपुरा. सर आता तुम्ही ह्या प्लॉटला जाता येत आहे, एक 2 महिन्यापूर्वी ह्या प्लॉटची परिस्थिती काय होती,
हो. प्लॉटची केळी लहान होती ना,
बरोबर आहे का नाही? उचलत नव्हती. आज अगदी तुम्ही जाता जाता थांबलेत, म्हणजे काहीतरी बाबा चाललंय हे इथून थांबले, पण आम्ही तुम्हाला इथं घडलेली परिस्थिती सांगितली.
हो,
आज केळीमध्ये तुम्हाला बदल काय वाटतं?
खूप बदल झाला आहे, भरपूर बदल झाला आहे.
बदल आहे का नाही? म्हणजे आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचा एक उद्देश आहे, आज मार्केटमध्ये प्रत्येक शेतकरी कष्ट करतोय, खर्च करतोय, वेळ जातोय, पीक जर अपेक्षित उत्पादन देत नसल तर कुठल्याही शेतकऱ्याला शेती करायला नको वाटते सर.
नको वाटतं.
आणि आज एकदम अशी भयंकर परिस्थिती झाली की शेती ज्याला कळली त्यांनी शेती पिकून पिकून इतरांची शेती घेतली का, आणि ज्याला शेती कळली नाही कशी करायची, कसं उत्पादन काढायचं, त्यांनी 2-2 4-4 वर्ष केलेला शेतीत खर्च, त्या खर्चावर 1-1 2-2 एकर विकले का तर कळलं नाही म्हणून विकायची बारी आली, आणि ज्याला कळलं त्यांनी 2-2 4-4 एकर घेतली.
विकली. बरोबर.
आपल्याला तेच करायचंय की शेतकऱ्याला जर शेती विकायची बारी आली तर आपण शेती पिकवणाऱ्याला जर आपण आपल्याकडून न्याय नाही भेटला तर आपल्याला एक दिशा द्यायची आपल्या शेतकरी मित्रांना की ही वापरा बायोऑर्गॅनिक एक दिशा घेऊन आलेली की 34 प्रकारचे कंटेंट दोनच प्रोडक्टमध्ये बनवलेले आहेत. शेतकऱ्यांनी आपल्या आहे या शेड्यूलमध्ये फक्त हे 1 महिन्याच्या अंतराने, 15 दिवसाच्या अंतराने पिकाच्या कालावधीनुसार आम्ही प्लॉट पाहणी करून शेड्यूल प्रत्येक शेतकऱ्याला लिहून देतो. त्यानुसार प्लॉटमध्ये जी काय प्रगती होती ते आम्ही हे व्हिडिओच्या स्वरूपातून दावण्याचा प्रयत्न करतो. आमचा युट्यूबला चॅनल आहे वापरा बायो ऑर्गॅनिक शेतकरी माझा. तुम्हाला ही जी आमची संकल्पना आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
हो, नाही, चांगलं चांगली संकल्पना आहे ना. आणि कसं विशेष म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होतो याच्यामुळे.
हा, कारण जर शेतकरी कुठलाही असू द्या, कुठल्याही पिकासाठी 10,000 ते 1 लाखाच्या आसपास जर खर्च करत असेल आणि जर 10,000 1 लाखाच्या पाठीमागे जर त्याला 5 लाख 4 लाख जर भेटत असतील तर ती शेती 100% नफ्याची.
चांगली गोष्ट आहे. हो,
पण जर तिथं 10,000 1 लाख खर्च करून जर घातलेले पैसे बी जर निघत नसतील तर तो शेतकरी चोर नाही बरं का.
जमीन तोट्यात आहे, पीक तोट्यात आहे.
आणि त्यांनी काढलेला उचका पाचका तो लबाड होतोय. कष्टकरी जर लबाड झाला तर न्याय, आज मला काय म्हणायचंय, मार्केटमधून आपण सगळा भाजीपाला आणतो, त्याच्या कष्टाचा भाजीपाला आहे, तर त्याच्या कष्टाचा भाजीपाल्याचा मोबदला त्याला भेटत नसन तर खाणारे चोर नाही, पिकवणारा चोर नाही.
हो ना, हो.
आपल्याला दोघांना पण न्याय द्यायचा. आज ऑर्गॅनिक अन्न आपल्याला वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून द्यायचंय, अधिक आपल्याला शेतकऱ्याला वाचवायचंय, अधिक आपल्याला हा झालेला खर्च कमी करायचा. तर तुम्ही अगदी टायमिंगमध्ये आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाला त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून तुमचं खूप खूप धन्यवाद. तसेच ह्या प्लॉटला जे काही आमचे मार्गदर्शक आहेत त्यांची तुम्हाला थोडीशी ओळख करून देतो. हे आमचे रामेश्वर गोगरे सर आहेत, करमाळ्यावरून आलेत, ह्यांनी ह्या प्लॉटला मार्गदर्शन दिलेलं आहे.
नमस्कार.
तसंच आमचे गजानन साळुंके सर पण ह्या प्लॉटला म्हणजे पाहण्यासाठी आलेले आहेत.
तसंच साहेबांनी हे चुलता पुतण्याचं नातं आहे, तुम्हाला थोडक्यात, तुम्ही आता गाववालेच आहेत, मी सांगायची गरज नाही, तुमचा दोस्त असू द्या पण
नाही, माझा दोस्त आहे खास ते.
पण गावालेच आहेत हे, गावाले.
हा, पण साहेबांनी संजय सरांनी मार्गदर्शन केलंय. काकांचा प्लॉट थोडासा खालवर झालाय, युट्यूबला बघून त्यांनी ह्यांना फोन केला, ह्यांनी इथे येऊन मार्गदर्शन दिलेले आहे. तसंच अशोक आव्हाड पण सर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या माध्यमातून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.